मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी गंगाखेड रस्त्यावर झालेल्या बस आणि दुचाकीच्या अपघातात दोघांचे निधन झाले असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. रविवार बावीस जून रोजी रात्री दहाच्या नंतर परभणी गंगाखेड रस्त्यावर ही घटना घडली आहे. या अपघाताविषयी समजलेली माहिती याप्रमाणे. परभणीच्या कोतवाली पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या या अपघाताच्या ठिकाणी शेख समीर शेख मिया वय एकोणतीस वर्ष, शेख मुशरम शेख मुस्ताक वय पंचवीस वर्ष, दोघे राहणार शांतिनिकेतन कॉलनी मयत झाले आहेत. तर लातूरहून नागपूरकडे जाणाऱ्या बस क्रमांक एम एच चौदा बी टी सव्वीस त्र्याऐंशी ही बस गंगाखेड रस्त्यावरून येत असताना बस आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर अन्य एकजण गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांना अपघाताची माहिती कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासले, पोलीस उपनिरीक्षक मुंडे, पोलीस उपनिरीक्षक केंद्रे यांनी घटनास्थळी भेट देऊन बसच्या चालकास ताब्यात घेतले आहे. या अपघाताचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. Narayani matching centre, Mondha, Selu.